नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
संत ऋषी बाबा मंदिराचे भूमिपूजन संपन्न. नागपूर जिल्ह्यातील सावनेर तालुक्यातील नंदापूर येथील संत ऋषी बाबा यांचे मंदिर नागपूर जिल्ह्यात प्रसिद्ध आहे. या मंदिरात दरवर्षी ऋषीपंचमीला मोठी यात्रा भरतात. परंतु हे मंदिर लहान असल्यामुळे येथे भाविक भक्तांना फार अडचण होत होती. याचा विचार गावातील काही प्रतिष्ठित नागरिकांनी केला. त्याप्रमाणे गावातील ऋषी बाबा पंच कमिटीने हा प्रस्ताव नंदापूर येथील नागरिकासमोर मांडून मंदिराचा जीर्णोद्धार करण्याकरिता मदतीचे हात समोर आले. या मंदिराचे भूमिपूजन सामाजिक कार्यकर्ते दिलीप बनसोड यांच्या हस्ते करण्यात आले, तर अध्यक्षस्थानी राजेश धोटे हे होते. यावेळी प्रामुख्याने सरपंच मनोज बनसोड, गुंडेराव ढोबळे, आनंदराव चौधरी, विनायक ढोबळे, मारुती नागठाणे, अशोक मुरकुटे, महादेव धंदरे, तुलसीदास पाटील, दिवाकर ढोके, प्रफुल्ल मुरकुटे, रोशन येलेकर, गंगाधर वानखडे, अनिल येरेकर, ज्ञानेश्वर नागपूरकर व गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सावनेर तालुका प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकरची रिपोर्ट.